श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येची माहिती आणलेली आहे आणि विशेष म्हणजे त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग पण आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. जरी अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मी वगैरे खरेदी करू शकतो, कारण की आपली लक्ष्मी पूजन हे अमावस्येच्याच दिवशी असतं. पण आपल्याला गुरुपुष्यामृत आहे त्या दिवशी, म्हणून आपण त्या दिवशी बिनधास्त आपल्याला जे खरेदी करायचे ते आपण करू शकतो चांगल्या गुरुपुष्य नक्षत्रावर. तर हे आहे अमावस्या असल्यामुळे आपलं कुठलंही ते नडत नाही किंवा अमावस्या आहे मग नको असं काही नाही, परंतु अमावस्यापेक्षा गुरुपुष्यामृत योग हा मोठा आहे, त्यामुळे आपल्याला जे काही त्या दिवशी खरेदी करायचे असेल ते आपण बिनधास्त खरेदी करा. असो, आता पुढे चालले अमावस्या. तर आता अमावस्येचे ती अमावस्या आहे दीप अमावस्या आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता आषाढ महिन्याची ही अमावस्या आहे. आता आपला आषाढ संपेल आणि श्रावण लागेल आणि आषाढ महिन्याच्या अमावस्येला म्हणजे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असतो तो अमावस्या असतो. तर अमावस्या, आषाढी अमावस्या म्हणजे आपली दीप अमावस्या म्हणून आपण साजरी करत असतो आणि ह्या दिवशी आपण सर्व दिव्यांची, घरातल्या सर्व दिव्यांची पूजा करत असतो. आता ती पूजा कशी करायची, काय सेवा करायची हे आपण आजची व्हिडिओत आणली. आपण आदल्या दिवशी सगळे आपल्या घरातले जे काही काने कोपरे जे काही दिवे असेल, म्हणजे जे आपण वापरत असाल नसल वापरत ते सगळे दिवे काढायचे, सगळे दिवे काढायचे आणि घासून घ्यायचे. आदल्या दिवशीच घासून घ्या, सगळे दिवे काढून घासून घ्यायचे. घासून झाले की त्याला स्वच्छ पुसून वगैरे ठेवा. दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी अमावस्या आहे, आता ही आहे चोवीस तारखेला, चोवीस जुलै म्हणजे चोवीस जुलै गुरुवारी अमावस्या आहे. आता अमावस्या आहे तर आपल्याला त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला, आता ही अमावस्येची जी आपली पूजा असते ही आपली प्रदोष काळात असते. मग काय करायचं, संध्याकाळी आपण जेव्हा दिवे वगैरे लावतो त्यावेळेस सगळे दिवे आपण एका पाटावर मांडायचे. आता आपल्याकडे समई असेल, निरंजनी असेल, धूपदाणी असेल, जेही असेल ते सगळे दिवे पूजेला घ्यायचे आहे. त्यानंतर पंती सुद्धा घ्यायचे, कारण की आपण पंती सुद्धा तुळशीजवळ पंती लावतो, बेलाच्या झाडाखाली पंती लावतो, पिंपळाला पंती लावतो, म्हणजे आपण बाहेर पण ज्या काय दैवी झाड आहे त्यांच्या खाली आपण पंती लावतो दिवा म्हणून. तर आपल्याला ती पंती सुद्धा आपल्याला पूजेला घ्यायची आहे. आपल्याला सगळे दिवे स्वच्छ एक एक पाट घ्यायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढा तुम्ही, रांगोळी काढून त्या पाटावर कपडा ठेवा आणि कपड्यावर सगळे दिवे असे व्यवस्थित मांडून घ्या. त्यांना सगळ्या दिव्यांमध्ये तेल घाला, तेलाच्या दिव्यामध्ये तेल घाला, तुपाच्या दिव्यामध्ये तूप घाला. तुपाची वात, तुपाचा दिवा असेल त्याला तुपाची वात लावा आणि साधा तेलाचा दिवा असेल त्याला लांब वाती लावा. असं सगळ्या दिव्यांमध्ये वाती वगैरे टाकून घ्यायच्या. त्यानंतर आपण त्या दिवशी पूर्ण सणाचा स्वयंपाक करतो तसाच करायचा, कारण की दिप अमावस्या हा सुद्धा आपला एक मोठा सण आहे. त्या दिवशी वरण भात भाजी पोळी, त्यानंतर गोड काहीतरी आणि त्या त्यानंतर तुमचं म्हणजे तेलकट सुद्धा भजे वगैरे सुद्धा करायचे, कारण की हा पूर्ण आपला दिवाळीसारखा स्वयंपाक करायचा असतो. कारण की दिवा म्हणजे आपला साधा नाही, देवांपेक्षाही दिवा श्रेष्ठ का आता तुम्ही म्हणाल, कारण की आपली जी सेवा आहे ती आपली सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करतो आणि दिवा असेल तरच आपली सेवा देवांपर्यंत पोहोचते, कारण की आपल्या सेवेला साक्षी हा दिवा असतो. आपल्या सेवेला साक्षी दिवा असतो. दिवा सांगतो, समजा नारायणाची आपण सेवा करतो तर आपण दिवा लावून सेवा करतो, कुठली सेवा आपण तशी करत नाही, दिवा लावून सेवा करतो. मग तो दिवा नारायणापर्यंत पोहोचवतो. अरे तुझी सेवा केली बरं का, ह्या या व्यक्तीने अशी अशी सेवा तुझी केली, असं असं वाचलं, ती आपली सेवा नारायणापर्यंत तो पोहोचतो. किंवा तुम्ही ज्याही देवाची केली असेल तर त्या देवापर्यंत पोहोचतो. म्हणून आपल्यासाठी कोण श्रेष्ठ आला, देवापेक्षाही दिवा श्रेष्ठ आला, कारण की तुम्ही दिवा नाही लावला तर तुमच्या सेवेला साक्षी कोण आहे. म्हणून आपल्याला दिवा हे देवासाठी म्हणजे देवा दिव्यासाठी सुद्धा आपल्याला पूर्ण असं स्वयंपाक करायचा आहे. त्याच्यासाठी एक मोठं ताट नैवेद्य भरायचं बघा, म्हणजे आपण जो आपण जेवायला घेतो आपल्या स्वतःला तसंच वरण भात भाजी पोळी सर्व असं पूर्ण जेही स्वयंपाक केला असेल पूर्ण ताट भरून नैवेद्य काढा. त्यानंतर तुम्ही देवांसाठी सुद्धा एक ताट भरून नैवेद्य काढा. असे दोन नैवेद्य काढायचे आहे. सगळे दिवे पेटवून घ्या, सगळे दिवे पेटवून घ्या, त्याचे पंचोपचार पूजन करा. आता आमच्याकडे दिव्यांच्या दिव्यांना नैवेद्याला आणखी एक असतं, अं ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे, हे आमच्याकडे नैवेद्यासाठी असतं दिव्यांच्या. आता तुमच्याकडे माहित नाही, प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत असते, त्यामुळे ते हे नाही, परंतु आमच्याकडे आहे तर आमच्याकडे सगळेजण त्या दिवशी तो नैवेद्य देतात. तर ते आपण म्हणजे ह्या नैवेद्य बरोबर तो पण नैवेद्य असतो. आपल्याला हे सगळे असे फूल वगैरे पंचोपचार पूजन करायचं, फुल व्हायचं, त्या दिव्यांची दिवाने नैवेद्य द्यायचा, देवांना नैवेद्य द्यायचा आणि दिव्याची कहाणी वाचायची. दिव्याची कहाणी आपल्या कहाणी संग्रह ग्रंथ आहे, बरेच जणांनी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आहे. नाही आपल्याला सण व्रत वैकल्य आपला जो ग्रंथ आहे त्यात पण आहे कहाणी संग्रह. आणि दिव्यांची आरती करायची, तर ते दिव्यांची आरती सुद्धा करा, किंवा आपल्याला नाही जमलं तर आपण गणपतीची आरती करा, स्वामींची आरती करा, आपण एक दोन आरती करा. त्यानंतर बघा आरती झाली की आपल्याला सेवा करायची काय ती. आता सेवा काय करायची, सेवा आरती झाल्यानंतर आपल्याला गणपती स्तोत्र, सॉरी पहिले शुभंकरोती बोलायचं आहे, शुभंकरोती कल्याणम, हा ते शुभंकरोती कल्याणम बोलायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे. त्यानंतर स्वामींचा मंत्र एक माळ जप करा. त्यानंतर आपण रामरक्षा घ्या, कालभैरवाष्टक घ्या, असे आपल्याला जितके जमेल थोडीफार सेवा, महामृत्युंजय मंत्र घ्या, गायत्री मंत्र घ्या. तुम्हाला जितकं जमेल पंधरा वीस मिनिटं, तुम्हाला वेळ असेल तर पंधरा वीस मिनिटात बसून तुम्हाला जितकी सेवा करता येईल तितकी करा. हम्म अशी सेवा करायची आपण. त्यानंतर मग आपले जे काही सेवा झाल्यानंतर प्रार्थना करून आपण दिव्यांना एक विनंती करायची. प्रत्येकाने दिव्यांना विनंती करायची की हे देव देवता, माझ्या घरात असं आता दिवे जर आपले सर्व दिवस पेटल्यावर किती प्रकाश वाटतं, किती प्रसन्न वाटतं. तर दिव्यांना तसंच सांगायचं, माझ्या घरातला, माझ्या घरात आता माझ्या परिवाराचा, सगळ्यांच्या मनातला किंवा घरातला सगळा काही जो अज्ञानाचा अंधकार आहे हा दूर कर आणि ज्ञानाचा प्रकाश माझ्या घरात उजळत राहू दे, असे त्याला विनंती करायची. आणि नंतर आपली प्रार्थना करायची, गुरुर् ब्रह्मा ती प्रार्थना घ्यायची आणि जय जयकार करून आपण सेवा आपली सांगता करायची, सेवेची सांगता करायची. किंवा तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बसू शकता, तसा काही प्रश्न नाहीये. परंतु आपल्याला आरती कोणती करायची ते बोलायचं सांगायचं राहिलं. आरती करताना आपल्याला दिव्यांची आरती येत असेल तर ती करा, नाही तर आपल्याला गणपतीची आरती बोलता येते. गणपतीची म्हणा, स्वामींची म्हणा, महादेवाची म्हणा आणि आपली दुर्गे दुर्गट भारी ज्या आपल्या आरत्या येत असेल आपल्याला त्या म्हणा, दोन तीन आरत्या बोला आणि नंतर आपण जय जयकार करा. आपल्याला अशी ही दिप अमावस्या साजरी करायची. प्रत्येकाने दिप अमावस्येच्या दिवशी गोड हा पदार्थ काहीतरी कराच, कारण की ते कहाणी संग्रह ग्रंथ आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे. ती कहाणीमध्ये की रात सगळे दिवे रात्री बारा वाजता, म्हणजे प्रत्येक सगळ्यांच्या घरातले दिवे रात्री बारा वाजता झाडावर बसतात आणि प्रत्येक दिवा आपापल्या घरी आप म्हणजे ज्या घरात तो दिवा होता त्या घरात त्याचा कसा आदर झाला, कसा उत्साह आला, कसा त्याचा सण साजरा झाला, त्याला काय काय तिथं भेटलं हे सगळं बोलत असतो. आणि म्हणूनच आपल्याला ते करायचं असतं. आणि ते आपण जेव्हा करतो तेव्हा ते आपल्याला म्हणजे त्याच्यातून आपल्याला एक आशीर्वाद पण मिळत असतो आणि आपली ही सेवा, आपली जी काय आहे सेवा, ती आपली सेवा देवांपर्यंत हा पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे आपल्याला दिव्याचे जास्त आदर करायला हवा, कारण की दिवा आहे तर आपली सेवा तिथपर्यंत जाणार आहे. आणि आपल्या ग्रंथांमध्ये आहे बघा, प्रत्येक ग्रंथ पारायणामध्ये सांगितलेलं असतं की दिवा लावून मग सेवा करा, दिवा लावून सेवा करा असं सांगितलेलं असतं. कारण की दिवा हा आपल्या सेवेचा साक्षीदार असतो. तुम्ही जी सेवा करता ती सेवा पोहोचवण्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम तो करत असतो. म्हणून आपल्याला आद्यस्थान दिव्याला द्यायचं असतं. कुठली सेवा करताना आपण पहिले दिवा लावतो मगच सेवा करतो. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा की त्या दिवशी एकदम आनंदात, हा आणखी एक राहिला आनंद, त्या अमावस्या आहे, आनंदात अगदी तो सण साजरा करा, आनंदात राहा, कोणाला त्या दिवशी वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट मनात आणू नका. जशी अमावस्या असते ना, अमावस्या आपण म्हणतो अमावस्याच्या दिवशी निगेटिव्ह ऊर्जा जास्त असते, तर तुम्ही जेवढी दुसऱ्यासाठी वाईट बोलाल ना ते ती तेवढीच तुम त्याच्या दुप्पट तुमच्याकडे ती निगेटिव्ह ऊर्जा ट्रान्सफर होत असते. किंवा तुम्ही जेव जेवढी दुसऱ्यांसाठी निगेटिव्ह ऊर्जा पास करत असाल तर तेवढी आपल्याकडे येत असते. म्हणून आपल्याला ह्या दिवशी कोणाविषयी वाईट नाही बोलायचं, ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याचे त्याला हे होईल, पण आपल्याला कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाचं काही वाईट चिंतायचं नाही. आपण एकच विनंती करायची, माझं माझ्या परिवाराचं चांगलं होऊ दे, बस एवढंच. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.